तर आरोपी फरार होता त्याला पकडण्याची काही माहिती आहे काय सांगते सात जुलैला सिव्हिल सर्जन चालना आणि पोलिसांचा जवळ पथकनी एका हॉस्पिटलवर छापा टाकून तिकडे गर्भपातचा प्रकार होतो असा उघड केला होता आणि पी सी पी एन डी टी कायद्यानुषंगाने त्याच्यामध्ये गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल केला होता त्यामध्ये चार आरोपी अटक केले होते त्यामध्ये काही याच्या कसा नव्हता पण मुख्य आरोपी जे डॉक्टर मुख्य आरोपी दिल्ली सिंग राजपूत तो त्या दिवशीपासून फरार होता त्याच्यासाठी बरेच आम्ही टीम लावली होती खासकर एन सी बी सी टीम त्याच्यामध्ये त्याच्यामध्येशे पंचेचाळीस दिवसापासूनच मागे होते लास्ट वीस पंचवीस दिवसापासून तर बाहेर मुक्काम करूनच शोध घेत होती दोन तीन अशी वेळा डोळ्यांनी चुकली टीम जवळ येऊन पण सक्सेस नाही भेटली शेवटी काल रात्री आरोपीला मुख्य आरोपीला जळगावमधून जा, जिल्ह्यामधून गाव्यामध्ये एकला सक्सेस भेटलेली आहे अगोदर त्या आरोपीची मान्य सेशन कोर्टामध्ये त्यांनी बेल नस टाकली होती की पोलिसांनी जिल्ह्यामध्ये रिजेक्ट करण्यात आलेली होती तरी तो आरोपी करण्याचा प्रयत्न करत होता आता ते अटक करून सक्सेस भेटला आहे आता नुकताच आता जस्ट मला माहिती झाली आहे की त्याला चौदा दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी केली होती सात दिवसाची पोलीस कस्टडी एकोणतीस तारीखपर्यंत कोर्टाने त्याला ग्राम केली आहे आता त्याच्यासोबत आतून कोण कोणी बोल होता जो गुरु वगैरे त्यांनी गर्भात केली आहे की तिथे काही गणेवाट लावली त्यातून किती पैसे कमावले त्याचं काय केला ती सगळी चोकशी मुख्य आरोप करणार ela begi tiap que tem a palavra que